नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाघोडा, शिवनी, फुबगाव, शेलू, चिखली, बेलोरा, धामक, येवती, मंगरुळ, धानोरा, राजना, काजना या परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून बेंबडा नदी आणि मिलमिली नदी आणि तालुक्यातील संपूर्ण नाले ओसंडून वाहत आहेत. पावसाच्या सततधारेमुळे अनेक सखल भागात पाणी साचले आहे. मागील 4 ते 5 दिवसांपासून शेकडो एकर शेतातील उभे पीक पाण्याखाली गेल्याने धोक्यात आली आहेत. झालेल्या संततधार पावसामुळे कुणाची शेतीतील माती वाहून गेली तर कुणाच्या शेतीत पाणी साचले तर कुणाच्या घरात पुराचे पाणी घुसून संसारोपयोगी साहित्य खराब झाले आहे. असाच प्रकार कमी अधिक प्रमाणात धामक येवती परिसरातील संपूर्ण गावात झाला आहे. अक्षरशः शेतकऱ्यांवर आभाळ फाटल्याने त्यांच्यासमोर जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. पेरणी होऊन 15 ते 20 दिवस झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे झाले आहे. सोयाबीन, कापूस, तूर आणि इतर पिकांच्या पेरण्या केल्या. जुलै महिन्याच्या सुरुवातीला समाधानकारक पाऊस पडल्याने पिकांना जीवनदान मिळाले. शेतातील पिके डोलायला लागली असतानाच शेतकऱ्यावर पुन्हा एकदा वरुणराजाने कहर केला आहे. या अतिवृष्टीने शेतकरी पुरता खचून गेल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तालुक्यातील नदीपट्टा अशी ओळख असलेल्या धामक, बेलोरा, धानोरा, येवती, शेलू, चिखली, शिवनी, वाघोडा आदी भागातील बहुतेक शेती पाण्याखाली गेल्याचे भयावह वास्तव समोर आले आहे. त्यामुळे शेतशिवारातील उभे पिके सडून जमीनदोस्त होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. सोबतच पहूर परिसरासह मंगरुळ, वेणी, पळसमंडळ, खंडाळा, नांदसावंगी शिवारातील सोयाबीन, कापूस, तूर आणि मिरचीचे पीक धोक्यात आले आहे. काही शेतातील सखल भागात सुद्धा पाण्याचे डबके तयार झाल्याने पिकांवर रोगराई येण्याची भीती आहे. मुळात कापूस, सोयाबीन, तूर ही नगदी पिके असल्याने धामक आणि येवती परिसरात याच पिकांचा पेरा वाढला आहे. पण मागील आठवड्यापासून पावसाची संततधार सुरू असल्याने शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे काही भागात शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट उभे ठाकले आहे. जुलै महिन्यात शेतकऱ्यांवर आभाळ फाटल्याने त्याची चिंता वाढली आहे. या नैसर्गिक संकटामुळे शेतकरी पुरता हवालदिल झाल्याने त्याच्यासमोर अंधारा पसरला आहे. या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी एकमुखी मागणी करण्यात येत आहे.
पेरणीची सोय नाही लागत. इकून तिकून कर्ज काढून आम्ही पेरणी केली. आता जगावं तर कायच्या भरोश्यावर जगा? आता मदत द्यायचा शासनवाल्याने तर मदत आम्हाला पूर्णपणे मदत करण्यात यावं.
आता पाहू शकता तुम्ही हे काय आहे, आम्ही जे काय बोलून राहिलो, आम्ही पाणी काढू शकून राहिलो, काही इलाज नाही. आता करावं काय?
सगळं खड्डून चाललं गेलं आहे. आता काय करावं काय नाही. पाऊस कसं सगळं पाणीचे खड्डे पडले आहे, ओसाड पाणी सगळं जमा आहे शेतामध्ये. खूप प्रमाणामध्ये पाणी आतापर्यंत साठलेलं आहे. काही काढण्यात येऊन राहिलं, काही आम्ही इथे पाशी पावडा आहे, काही खोदकाम करून आम्ही काही पाणी काढत आहे.
पाणी काढून राहिलो.
म्हणून म्हटलं काही काही ना काही मदत जर भेटली असती.
पण ते काही नाही. पूर्णपणे काढून बी आम्ही आता शेती पेरली, 8-15 दिवस झाले.
कास्तकार.
याच्यानंतर आता जगाव तर कायच्या भरोश्यावर जगाव? आमचं कुटुंब पालन पोषण कायच्या भरोश्यावर?
बी बियाणं काय नाही राव.
मदत करसान तर मदत पूर्णपणे करा तुम्ही शासन. हो. मदत करसान पूर्णपणे करा मदत, दुसरं काय आम्हाला करावंच लागते तुम्हाला.
उत्तम ब्राह्मणवाडे, उमेश चव्हाणसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.